खेळू द्या. आंबा खेळत आली आईला कुशाल खेळू द्या.
जाय.
खेळत आली आईला कुशाल खेळू द्या. अरे अंबिका माझी लाडी ग, नेसून हिरवी साडी ग. अंबिका माझी लाडी ग. कापूर लावा नका बाई तिथे जाऊन. जा आता बाई.
आत्या जरा धरकनी मोबाईल मध्ये.
नाव सांगा आका बाई. देवा कोड आलंय तुमच्याकड.
ये का पुढे.
आता त्याचं नाव काय?
मनीषा.
मनीषा ताईचं कोड आलंय.
मनीषा पुढे ये ना.
मी इथं नाही इथं मी आहे ना.
घ्यायला काय झालं?
लेकरू इथं.
नाही.
ये इथं ये, इथं ये माझ्या.
ताई सारखं किती बाजूला.
बस खाली, खाली बस, पुढे बस.
पुढे बस जरा, अलीकडे काय घेऊ नका.
बसा, बसा,
इथं ये ना, इथं ये.
कापूर आणला तिथे.
काय होईल, काय नाही.
दूर पडत दूर करायची बाबा इकडे तिकडे.
हा.
तिकडे दूर करायची, इकडे, इकडे.
असं कर ना, असं.
असं.
हो पुढे जाशी.
इकडे इकडे.
अरे ते मुद्दामच येड्यावानी करणार आहे, मीच येड लावलंय तिला.
काय करावं लागेल देवा? आता बाई तिथे लिंबती घ्या.
येड्यावानी करते का नाही ती? एक सांगितलं की एकच करते. खरं असेल तर खरं बोल.
खरंच आहे, खरंच आहे.
एक सांगितलं की एकच करते.
हो, एकच करते, ऐकत नाही.
काम सांगितलेलं करत नाही. जर करायचं म्हणलं तर लय टाइम लावते त्याला.
हो, लावते टाइम.
अगं हा सगळा माझा खेळ आहे माझा.
मग तुमचा खेळ आहे तर तुम्ही काय आम्हाला सांगायचं आणि आमच्याकडून करून घ्यायचं. हा, तसं करायचं नाही.
संभ्या उठला?
अगं यांच्या घरामध्ये किती पिढ्याचं ताट होतं.
ताई आणि उठली.
हो.
काय केलंय त्याच?
बदललं ना ताट.
अगं ताट बदलून काय करायचं नुसतं?
मग काय करावं लागतंय तुम्ही सांगावं लागतंय आम्हाला.
माझा मला मान दिला नाही.
बरं मान देऊ तुमचा.
काय काय करावं लागेल सांगा देवा.
फटक आम्हाला सगळं सांगा उघड करून, आम्ही येडे माणसं आहेत, आम्हाला नाही कळत.
हे बघ हे ताट जे आणलेलं आहे का हे तिच्या डोक्यावर द्यावं लागतं.
तिच्या डोक्यात बरं.
आणि माझा वर मला मिळून द्यावा लागतं.
बरं तुमचा वर देऊ, पण असं आमची पोरगी किलर झाली पाहिजे.
क्लिअर झालं तर क्लिअर झालं तरच कर.
तरच करीन मी. हा, नाही तर मग करणार नाही आपण.
तरच मला आंबा माय म्हण, नाही तर म्हणूच नको.
हा.
हे नवीन आई जुनी परडी हा.
माझी येरमाळ्याची येळमा. जुनी नाही नवी परडी हा. येरमाळ्याची येळमा.
देवा, त्यांचं जुनं ताट आहे. त्यांनी जुन्या ताटाचं काहीच केलेलं नाहीये. त्याला काय करावं लागेल?
ते ताट बदलून आणावं लागतं.
बदललं ना, आणलं ना ताट आणलं ना. आता आणलं शुक्रवारी.
बर.
आता आणलं ते हे झाल्यास आणले.
हो.
हा, मग काय होणार?
आता आणलंय ताट.
ताट आणलंय तर तुला जागरण गोंधळ करावं लागतंय दणदणीत.
हा.
ते वर देऊन करावं लागतंय.
बरं, हा, वर देऊन आणि पुन्हा
आणि यायच्या घरामध्ये मानवी नाही, मानवी.
हो.
तिची सेवा व्हायना झाली.
आहे का?
मानविनीची तर करतेच ना हो तर देवा माय, मानविनीला तर मानाची मानाला तिची वटी भरत्यात.
अगं, हिच्या हाताने सेवा व्हायना झाली, हिच्या हाताने.
दाखवायचं का मानवी?
पोरीच्या हातानं.
आणि मानवी ठेवायचं शुक्रवारी करायची म्हणजे दोन्ही येत असते हो.
ते ऐकत नाही ना देवा, म्हणून तसं आहे. मग तुम्ही सांगा ना असं.
तुम्ही शनिवारी कार्यक्रम करतात.
तिला जर गुन्हा आला, ती जर चांगली झाली तर ती सेवा करीन मानविनीची.
दाखला कार्यक्रम शुक्रवारी करायचा.
पण करायचं ना ते मानविनीची घ्या.
म्हणजे शनिवारी बसते सकाळी आरतीला.
कधी केली का त्यांनी सेवा आकाबाईनी?
नाही, पूजा मीच करते ना.
मानविनी.
त्याला आता ते घरातली त्याला हे करायचं.
कसं आहे, पोरी सोरी होत नाही जास्त, आता पाळणं होत नाही, पाळणं होत नाही बाबा.
काय करायचं? आम्हाला.
हा. पूजा माझ्याकडे.
हा.
पोरी सोरीला पूजा तर हा पोरी सोरीला दोन लेकर आहेत माय, जरा मानविनीची पूजा कराय तिला.
पोरी सोरीला होत नाही ते करणं.
हा, तितकं नाही ना मानविनीनं सगळ्यांनाच तिची सून तिची सेवा करते ना.
बरं, कोणची मानवी नाही नीट सांगा.
हा, दोन मानविनी इथं त्या इथं.
दोन हा.
हा, सांगा कोणची इथं.
हो, कुठली काय सांगा.
हा.
तिची आजच सासू आहे, आजच सासू.
आजच सासू.
आहे का?
आहेच म्हातारीची सेवा बसलेली आहे.
बर.
त्या करत्यात ना.
आपल्या देवावर उभी का?
म्हातारीची सून करते ना.
नाही, सोन्या चांदीची कशी ती?
चांदीची.